बदनापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी खालीलप्रमाणे जाहीर करण्यात आली. सर्व समाज बांधवांनी एक बैठक घेऊन अध्यक्ष, उपाध्यक्ष निवड करून उत्सव समिती खालीलप्रमाणे गठीत करण्यात आली आहे. अध्यक्ष सचिन बबन खरात, उपाध्यक्ष सुनील दामोदर मगरे, सचिव विकी साबळे, सहसचिव संजू मगरे, कोषाध्यक्ष रवी मगरे, खजिनदार आकाश बोर्डे, सहसचिव राहुल खंडागळे, तर सल्लागार नगरसेवक शेख इक्बाल, वैशालीताई विलास, उपाध्यक्ष मतीन भाई, नगरसेवक शेख इम्रान, माजी उपनगराध्यक्ष शेख समीर, सामाजिक कार्यकर्ता राहुल चाबुक. जयंती उत्सव समितीच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचे सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी तहसीलदार अश्विनी डमरे मॅडम, पोलीस निरीक्षक सुदाम भागवत साहेब, मुख्य अधिकारी नगरपंचायत कार्यालय बदनापूर विलास पाटील, बदनापूर येथील पत्रकार अक्रम पठाण, इलायस खान, संतोष सारडा, सुकुमार रदाड. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून बबन खरात, कचरू खंडागळे, प्रकाश मगरे, भाचीनंद सोनवणे, संदीप मगरे, आतिश खरात, आदेश रत्न पारखे, नतीन मगरे, रोहित मगरे, संदीप सूर्यवंशी, अमोल मगरे, अनिल दिवे, करण दिवे, संदीप जाधव, अनिल दिवे, करण दिवे, कृष्णा दिवे, आनंद शिंदे, कृष्णा कांबळे, विकी रगडे, संदीप बोर्डे, सुनील बोर्डे यादींसह सर्व समाज उपस्थित होते. केदारखेडा प्रतिनिधी बी के.